माझी वसुंधरा अभियान चार या अभियानांतर्गत सांजगाव ग्रुप ग्रामपंचायतीने नऊशे झाडांचे वृक्षारोपण केले आहे. गांडूळ खत, शीड बॉल, जलशिवार अंतर्गत तलाव बांधणे, ग्रामपंचायत हद्दीतील दुकानदारांना कापडी पिशव्यांचे वाटप करीत प्लास्टिक वापरावर बंदी घातली असून दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत विविध प्रकारचे उपक्रम राबविले आहेत. मागच्या वर्षी माझी वसुंधरा अभियानात सांजगाव ग्रुप ग्रामपंचायतचे कोकण विभागातून बक्षीस प्राप्त केलं होतं. पृथ्वी, वायू, जल, अग्नी व आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वांवर माझी वसुंधरा अभियान चार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या कालावधीत राबविण्यात येणार आहे. या अभियानात अंतर्गत ग्रामपंचायतीने नऊ एकरात विविध प्रकारची नऊशे झाडे लावली आहेत. झाडांचे संवर्धन करण्यासाठी ठिबक सिंचनाची व्यवस्था केलेली आहे. बाजूलाच जलयुक्त शिवार अंतर्गत मोठा बंधारा बांधण्यात येणार आहे. गांडूळ खताची निर्मिती केली आहे. घनकचरा व्यवस्थापन व्यवस्था करीत सर्वत्र स्वच्छता ठेवली आहे. ग्रामपंचायत हद्दीतील दुकानदारांना कापडी पिशव्यांचे वाटप करीत प्लास्टिक वापरावर बंदी घातली आहे. गणेशोत्सवात पर्यावरण पूरक सजावट करणाऱ्या गणेश भक्तांना बक्षिसे वाटप, निर्माल्यापासून खताची निर्मिती केली आहे. शीड बॉलातून वृक्षारोपण, डोंगरावर वृक्षारोपण करण्यात आहे. माझी वसुंधरा चार अभियानांतर्गत विविध उपक्रम राबविण्यासाठी ग्रामपंचायतींचे सदस्य, सर्व कर्मचारी यांनी मेहनत घेतली असून नागरिकांनी प्रतिसाद दिल्याबद्दल सरपंच विनोद खवडे यांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. तसेच एम एस आर डी सीच्या जागते दोन लाख झाडे लावण्यात येणार असून मोठा तलाव बांधणार आहेत, असेही सरपंच खवडे यांनी या निमित्ताने सांगितले.
वसुंधरा चारमध्ये भाग घेतलेला आहे. आम्ही साधारण आता नऊशे झाडं, गेल्या वर्षी आम्ही दीडशे झाडं लावली होती, ती चांगल्या प्रकारे जगवली आहेत आणि त्याला ठिबक सिंचन पण केलेलं आहे. आता आम्ही ह्या वर्षीसाठी आम्ही नर्सरी केली होती पावसाळ्यात, तर त्याची झाडं लावण्यासारखी झाली आहेत. यावर्षी आमचं टार्गेट आहे सहाशे झाडं लावण्याचं आणि त्याच्यानंतर मग दोन लाख झाडं आम्हाला फॉरे याच्यामध्ये पी डब्ल्यू टीमध्ये लावायची आहेत. त्या दोन लाखासाठी पण आमच्याकडे जागा अवेलेबल आहे, आम्ही झाडं अवेलेबल करतो आहे आणि त्यासाठी जलयुक्त शिवारमधून आम्ही एक डॅम घेतो आहे आणि त्याचबरोबर घनकचरा व्यवस्थापन, गांडूळ खत ह्या गोष्टी करतो आहे. सीड बाउल तयार केलेत पावसाळ्यासाठी वाटण्यासाठी, एक दोन हजार सीड बाउल तयार केलेत की ते आम्ही नंतर डोंगर भागात ते वापरणार आहोत. अशा प्रकारे आम्ही माझी वसुंधरामध्ये सर्व तयारी केली आहे. प्लास्टिक बंदीसाठी आम्ही जनजागृती करून प्रत्येक दुकानवाल्याने याच्यावर बंदी केलेली आहे आणि त्यांना पर्याय म्हणून कापडी पिशव्या पण दिलेल्या आहेत आम्ही गेल्या वर्षभरात. अशा प्रकारे आम्ही माझी वसुंधराचं सर्व पा भागवतो आहे आणि माझे सर्व सहकारी सदस्य यांनी सर्वांनी मदत केलेली आहे आम्हाला.
खत तयार केलं आहे. गांडूळ खत आता यावर्षी परत ते वापरण्याजोगं एवढं झालेलं आहे. चार महिन्याचं गांडूळ खताचं हे झालेलं आहे. आता ह्या पंधरा दिवसात गांडूळ खत तयार होईल. आणि तसंच गणपतीमध्ये जे आम्ही हे केलं होतं,
गणेशोत्सव स्पर्धा पर्यावरण.
गणेशोत्सव प पर्यावरण प स्पर्धा घेतली होती आणि नंतर विसर्जनाच्या वेळेला जे निर्मल्य आहे त्यापासून पण खत तयार करायचं आम्ही कंपोस्ट खत तयार केलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही जवळजवळ पर्यावरणपूरक सर्व हे करतो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.